उद्या अहवालाच्या संदर्भामध्ये उद्भवणारे परिणाम उद्या न्यायालयातले काय होणार आहेत, त्याचे परिणाम, याची जबाबदारी सरकारची राहणार आहे, हे कालच मी सभागृहात सांगितलेलं आहे.
पण विरोधी पक्ष नेते साहेब, जरा प्रश्न उत्तर.
अध्यक्ष महोदय, आमची एवढीच विनंती आपल्या माध्यमातून आहे.
माझं काय म्हणणं आहे की अशी काही मोठी घटना नाही की ज्याच्यामुळे आपण प्रश्न उत्तराचा तास स्थगित करावा.
मला बोलू द्या ना मला बोलू बोलू द्या ना मला. महत्वाचं मी मी काय वेगळं बोलत नाही अध्यक्ष महोदय. आमची विनंती काय अध्यक्ष महोदय की अनुपालन अहवाल आपण मांडलाय, आजच्या कार्यक्रम पत्रिकेत दाखवलेला आहे. अध्यक्ष महोदय, अनुपालन अहवालावर फक्त सगळं होणार आहे काम जोपर्यंत आपण ते विधेयक आणत नाही. विधेयक दाखवलं असता अध्यक्ष महोदय आम्ही मागणी केली नसती. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी अशी विनंती आपल्या माध्यमातून आहे की आज विधेयक अनुपालन अहवालाबरोबर आपण सरकारला विधेयक मांडणार आहात का? आणि ते मांडणार असाल तर मग कार्यक्रम पत्रिकेत दाखवलं नाहीये तर मग कोणत्या नियमाने आपण ते विधेयक या ठिकाणी मांडणार आहात? तर उद्या आपण घेऊन येणार विधेयक शेवटच्या दिवशी. कारण अध्यक्ष महोदय, या सगळ्या सभा सार्वभौम सभागृहाकडे ह्या सगळ्या राज्याचं लक्ष आहे. कारण अध्यक्ष महोदय की सहजासहजी आपण आणलेलं नाहीये. राज्यातल्या गेल्या दोन वर्षाच्या अठ्ठावन्न विशाल मोर्चाचा परिणाम, चाळीस तरुणांचा गेलेलं हुतात्मा बलिदान, बारा हजाराच्या वर तरुणांनी तुरुंगवास पत्करलाय. तेव्हा कुठं सरकारला सरकारवर दबाव आलाय. गेले आठ दिवस आम्ही सभागृह चालू देत नव्हतो याच मुद्द्यावर. शेवटी हा दबाव वाढत सरकार वाढत गेला. हा राजी खुशीने आपण असं करता असं नाहीये, पण अध्यक्ष महोदय, राज्याच्या संपूर्ण समाजाचा आक्रोश एवढा प्रचंड होता की सरकारचं धाडस शेवटी जरी किती दाखवायचा बाहेर प्रयत्न केला तरी सरकारवर दबाव आला आणि आपण ते आता अनुपालन अहवालापर्यंत आलेला आहात. पण अनुपालन आव्हान अहवाल देऊन अध्यक्ष महोदय भागणार नाही. विधेयक कधी आपण आणणार आहात हा महत्वाचा मुद्दा आहे. आजच सभागृहामध्ये विधेयक मांडायला पाहिजे होतं आणि म्हणून सरकारची भूमिका या संदर्भातली स्पष्ट करण्याची गरज अध्यक्ष महोदय, कारण आज बाकी अन्य कामकाजाला कुठेही फार आता आम्ही आम्ही आजच प्रस्ताव दिलाच आहे. पण अध्यक्ष महोदय, आता त्याची कुठे आज आणखीन चर्चा होण्यापेक्षा आता प्रश्न उत्तर वगैरे होत राहतील, परंतु या बाबतीमध्ये सरकार विधेयक आणणार की नाही आज या संदर्भातली स्पष्टता शासनाने केली पाहिजे, ही आपल्या माध्यमातून आमची शासनाला मागणी आहे.
ठीक आहे. प्रश्न उत्तर क्रमांक एक, राहुल मोटे. बर.
आज सेकंड लास्ट दिवस आहे अध्यक्ष अध्यक्ष महोदय, आप, आपल्या सहित सगळ्या राज्याचं लक्ष मराठा आरक्षणाच्या विधेयकाकडे आहे. सरकारला सातत्याने आम्ही मागणी करतो. आता आज आपण बघितलं तीन नंबरमध्ये कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे मुख्यमंत्री, ह्याच्यामध्ये ज्या काही शिफारसी केलेल्या आहेत त्याच्याबद्दल एटीआर ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीनं ते ठेवणार आहे. अध्यक्ष महोदय, आमचं म्हणणं की उद्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि बिल तर आज ठेवलं तर त्या बिलाच्या बद्दल बिलाला आमचा सर्वांचा पाठिंबाच आहे, त्याच्यावरती काही आमची अडचण नाही.
पण ते बिल ठेवत असताना मागं जी काही अडचण निर्माण झालेली होती आणि कोर्टामध्ये ते टिकलं गेलं नाही, त्याच्यावर त्याला स्टे मिळाला, त्याच्यात कुठली त्रुटी राहू नये हे अभ्यास करून तर खूपच अभ्यास चालला, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु ते अभ्यास करत असताना आम्हाला पण त्याच्याबद्दलची थोडी बहुत माहिती आहे. आम्ही पण सगळे विरोधी पक्षाचे आमदार त्याच्याबद्दलचा थोडा बहुत अभ्यास करू आणि काही झालं तर इतरांच्या आरक्षणाला धक्का न लागता हे आरक्षण त्या ठिकाणी मिळावं. ह्याच्यामध्ये अजून किती टक्के आरक्षण देणार ते सरकार सांगत नाही. सगळ्यांचं लक्ष आहे आझाद मैदानावर, तिथं अनेक तरुण मुलं बसलेली आहेत, त्याबद्दल कुणी काही बोलायला तयार नाही. सरकार असं का करतं? का त्याच्यामध्ये काही लपवायचं का सरकारला? त्याच्यात काही अहवालामध्ये, मागास आयोगाच्या अहवालामध्ये काही अडचण आहे का? अहवाल दिलाय त्याच्या संदर्भात सरकारला काही धाकधूक वाटते का? काय नक्की काय होतं सरकारच्या बद्दल त्याच्यात ठोस अशा प्रकारची भूमिका आता स्वतः चंद्रकांत दादा पाटील सभागृहामध्ये, माझी दादांना विनंती आहे की दादा हे जे एटीआर ठेवत असताना तो तुम्ही नाही, दुसरी एक समिती आहे, आज आलं की त्याच्या सहा बैठका झाल्या, म्हणजे ह्याची आणखीन एक वेगळी बैठक उपसमिती आहे, त्याच्या एक दोन तीन चार पाच सहा बैठका चार दिवसात झाल्या आणि ते सगळ्या बैठका ठीक आहे, याचा अर्थ अभ्यास काहीतरी चाललाय. अहो पण नुसत्या बैठका घेताय तुम्ही, आम्हाला पूर्णपणे अंधारामध्ये ठेवताय, संपूर्ण राज्याला अंधारात ठेवताय, समाजाला अंधारात ठेवताय, बाकीच्यांना काही कळेना. ह्याच्यात ओबीसीला कुठेही धक्का लागला नाही पाहिजे, ह्याच्यामध्ये टीसचा अहवाल ठेवत नाही, धनगर समाजाच्या काही मागण्या आहेत, त्याचबरोबर मुस्लिम समाजाच्या काही मागण्या आहेत, त्याला कुठेही काही स्पर्श सरकार करत नाही. त्याच्यामुळे सरकारने आता सेकंड लास्ट दिवस आहे, उद्या अधिवेशनाचा शेवट होणार आहे, त्याच्यामुळे ह्याबद्दल कुठेतरी काहीतरी सरकारने स्पष्ट भूमिका अध्यक्ष महोदय मांडली पाहिजे. आमचं पण हे बिल यावं, ते कोर्टामध्ये टिकावं, ते टिकत असताना इतर कुणाच्या कुणाला अडचण त्याच्यामध्ये येऊ नये हेही आमची भूमिका आहे आणि त्याचं आम्ही समर्थनच करत आलेलो आहे. आज व्हॉट्सअपवर काय काय फिरतंय, चंद्रकांत दादा पाटील व्हॉट्सअपवर जल्लोष करा, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे आणि सरकारचे बॅनर लावा. अरे कशाचे बॅनर लावा, काय लावा, मी माझ्या दाखवू का तुम्हाला? अठ्ठावन्न मोर्चे निघाले की नाही दादा? एवढ्या मोठ्या संख्येने पहिल्यांदाच देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक समाजांनी त्याला पाठिंबा दिला. हे सगळं होताना चाळीस मुलांचं स्वतःचं जीवन त्यांनी संपवलं आणि जल्लोष करायला तुम्ही निघाला.
मागे आम्ही ज्यावेळेस दिलं होतं सव्वा टक्के आरक्षण मराठा समाजाला आणि मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण, असा जल्लोष वगैरे केला नव्हतं, ती आमची जबाबदारी होती, ती जबाबदारी आम्ही पार पाडली होती. म्हणजे याच्यात पण राजकारण करायचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाचा आहे का? याचा कुठंतरी आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे दादा, ही आमची मागणी.
मंत्री महोदय.
आधी तर विरोधकांना असं वाटत होतं की ह्या अधिवेशनात हे काहीच करत नाहीत. त्या अधिवेशनामध्ये आज नाही, आता मी अतिशय चांगले शब्द वापरले. बरं, पहिलं वाक्य मला जे उच्चारतो ते पहिला आधी उच्चारतो की आम्ही सगळे तुमच्याकडून खूप राजकारण, सभागृह कामकाज खूप शिकलो आणि त्याच्यामुळे काही चूक करणार नाही. आणि दादा तुम्हाला मी म्हणतोय, नाही तु-, तुम्हाला मी बरं म्हण-, त्यामुळे विधानमंडळाचं कामकाज ज्या पद्धतीने चालतं की एखादा अहवाल आला की त्याचा एटीआर मांडायचा असतो, एटीआर मांडला की त्याच्या आधारे विधेयक आणायचं असतं, तर तो अहवाल आज आपण मांडतो आहोत. आणि मी या सभागृहाला एटीआर म्हटलं,
कृती अहवाल.
ऍक्शन टेकन रिपोर्ट, जे दावरावती असली की पुन्हा रागावतील इंग्लिशमधून बोलतो, कृती अहवाल त्या सभागृहात आपण मांडतोय. सभागृहाला मी आश्वस्त करतो की हे अधिवेशन संपण्यापूर्वी विधेयक मांडून हा कायदा होणार आहे. जर वेळ पुरला नाही तर अधिवेशन वाढवू.
चला.